नमस्कार मित्र मैत्रिणींनो, झालं का चहा पाणी? बघा माझं झालं चहा पाणी. सासूबाई म्हणलं रानात जाय, रानातून भाजीला आण काहीतरी. तर म्हणलं चला जावं आता. आता पुरीला सगळं ठेवलं नाही घरी, म्हणे पुरीला घेऊन जाय. बघा सकाळ सकाळीच लावलंय, अजून लोक झोपेतून उठले नाही तर मला शेतात लावलंय. बघा शेतकऱ्याचं किती अवघड असतंय. मी मला तर ना असं वैताग आला, असं वाटतंय लांब कुठंतरी निघून जावं, पण काय करावं, आपल्या लेकराबाळासाठी करावं लागतंय. तर बघा आले आता शेतात, म्हणलं काहीतरी वांगे न्यावात भाजीला. वांगे त्या दिवशी नेलते बाजारात विकायला, अजून आहेत थोडे. तर म्हणलं आणावं भाजीला जाऊन. म्हणे आण सकाळ सकाळी आपल्या नवऱ्याला डबा करून द्यायचा आहे, तू आण नाही तर राहू दे, आम्हाला काय करायचं नाही. जाऊ दे आता आपल्या नवऱ्यासाठी करावंच लागत आहे, काय करा आता, आई बापांनी दिलंय करून, आता कसं तरी पार पाडाच लागत आहे, खरं आहे का नाही मित्रांनो? तर बघा असा झेंडू आहे. बघा हे झेंडू आमचाच आहे बरं का. आता बघा झेंडू झेंडू बी तोडायचे तर न्यायचे तर हार करायचे तर हार करावं लागते तर थोडं काम नाही, काय करावं मला तसं रडकोंडी जीव येते, पण आता काय करावं, करावं लागत आहे आपल्या लेकरासाठी. तर बघा आले इकडं, बघा इकडं बी खाली झेंडू आहे, अजून दाखवते गुलाब बी आहे इथं. तर म्हणलं यावा इकडं रामफळ ते आहे तर या मित्रांनो खायला रामफळ. आता जात नाही कौरक बी घरी, इथंच बसून राहते, लय कटाळा आलाय, काय करावं. आता नाश्ता बिष्टा केलाय तर असा कटाळा आला, असं वाटतं इथं सावलीला झोपून राहावं, पण काय करायचं. हे बघा रामफळ नाही याला तर सगळे वाळून गेलेत. कारखान्या आताच आलो कारखान्याहून, कारखान्याला बी गेलतो तर काम नव्हते करीत बरं का, पण मालकच ट्रॅक्टरवर होते, तर डबा हे करून द्यायचा. पण तिथं सकाळीच उठावं लागायचं सहा वाजता, सहा वाजता नाही बा पाच वाजताच तर डबा करायचा. तर असा काटा आलाय तिकडं बी काम, इथं आल्यावर काम, नुसतं काम काम, काय करावं. इकडं बघा हे गुलाबाचे झाडं तर गुलाब बी आहेत, इकडं बघा ऊस बी आहे. बाबा हे ऊस आहे, ऊस तोडायचा आता आम्हाला घरच्या घरीच. काय करावं, घरी आल्यावर घरचं काम, कारखान्याला गेल्यावर कारखान्याचं काम, काय करावं, कुठं सुख नाही काय नाही. इकडं बघा हे ऊस आहे, आठ हजार पाच ऊस आहे. आता तोडायचा आम्हालाच घरच्या घरीच. सासूबाई म्हणती बाया लावायच्या नाही काय नाही, रो लेबर नाही लावायचं काय नाही, लेबरला कुठून पैसे द्यायचे, काय करावं, हाला हा करावं लागतंय. तर बघा इकडं म्हणलं आता ऊस घेते खायला, ऊस नेते इकडं तर आता सावलीला बसून राहते, कवर का बी जातच नाही घरी. काय करा वैताग आलाय नुसतं काम काम करून. शेळ्याला पाला न्यायचा, घास न्यायचा, कसा न्यायचा, पोरगी हातात डोक्यावर कसं न्यायचा, हात गळतोय माणसाचा. एक दिवस यायला काय होतंय बरं.
जाऊ द्या आता, काय बोलून काय उपयोग आहे. मग मित्रांनो काय चाललं काय नाही, बरे आहे का? जेवण जेवणच पण नाश्ता केला का नाही? माझं झालं बघा, खाऊन पिऊन आले मी पण. खाल्ल्या पिल्ल्यावर कटाळ येते जसा का आराम पाहिजे. त्यांना दिला डबा करून, ते गेले कामाला. ते गे ते गेल्यावर लय सासूबाईचं लय राज्य चलत आहे. ते असल्यावर नाही बोलत, पण ते गेल्यावर लय चलत आहे. जाऊ द्या, ऐकून घ्यावं लागतं आपल्याला बी. आपल्या आईसारख्या असतीत, खरे का नाही मित्रांनो? आपल्या आई बोलल्या आपण बोलतो का माघारी फिरून? नाही ना, तशी सासू बी असती, ऐकून घ्यावं लागतंय. तर मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आता कंटिन्यू टाकते. हे बघा पुरीकड बी मोबाईल आहे, बघ बारका मोबाईल. बोल बरं, हॅलो म्हण. फोनवर बोलत ती, तिला बारका मोबाईल लागतोय, मोठा द्यायला फेकून देते ती. आज तेव्हा कानाला लावलाय. लेकरं आजकालचे लय चॅप्टरच. बघा तिकडं, इकडं केळीचे झाडत बघा, केवढं चिचीचं झाड आहे, लय मोठं चिचीचं झाड आहे. केळी बी आहेत. अजून दाखवते तुम्हाला, थांबा. परत काही लय शेतात लय लावलेलं आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आता. सबस्क्राईब ज्याने केलं असेल त्यांनी करा. ओके बाय. आता मी काय करते, काहीतरी घेते भाजीला आणि जाते. बाय.